नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठा आरक्षण नुकतंच काल अधिवेशन घेण्यात आलंय आणि मराठा आरक्षणावरती अधिवेशनामध्ये सर्वानुमते एकमताने काही निर्णय घेण्यात आलेले आहे आणि मराठा आरक्षण हे लागू करण्यात आलेलं आहे. लागू इन the sense पारित करण्यात आलं आहे, सगळ्यांनी सह्या केलेल्या आहेत, म्हणजेच विधानसभा आणि विधान परिषद यांनी हे सगळं केलेलं आहे. पण मात्र आता हे कधी लागू होणार आहे, कसं लागू होणार आहे, कुणासाठी असणार आहे, त्याचे निकष काय काय असणार आहे, इथून पाठीमागील विद्यार्थ्यांच्या बाबत किंवा या करंटली ज्या एक्झाम झाल्या, एक्झाममधून निवड पद्धती झाली आहे किंवा प्रोसेसमध्ये आहे, शैक्षणिक वर्गात प्रवेश घेण्याची पण प्रोसेस चालू आहे, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये या मराठा आरक्षणाचा कितपत रोल किंवा काय तरतूद असू शकते, या सगळ्यांच्या बाबतीत या व्हिडिओच्या माध्यमातून विशेष माहिती आपण घेऊया. नमस्कार, मी Bapu Gaikwad, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही सगळे मला बघत आहात. इग्नाइटची टीम तुमच्यासाठी नेहमी अपडेट घेऊन येत असते, तर तुम्हाला आवडत असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आवडला व्हिडिओ तर लाईक पण करत चला. सो आज बघणार आहोत आपण EWS आरक्षणाचे काय झालेले आहे, म्हणजे मराठा आरक्षण जर लागू होणार असेल तर EWS आरक्षणाचं काय होणार, निकालावरती परिणाम होणार का, म्हणजेच काय जे निकाल लागून गेले किंवा जे निकाल लागणार आहेत त्याच्यावरती परिणाम होणार का, किंवा अपकमिंग जी ॲड येणार आहे, जसं की कंबाईनची ॲड येणार आहे, त्या ॲडमध्ये पण आता मराठा आरक्षण लागू असेल का, तर त्या संदर्भात मराठी समाजातील विद्यार्थ्यांनी मग सर्टिफिकेट काढण्याची प्रोसेस काय असेल वगैरे वगैरे, त्यानंतर कधीपासून लागू होणार आहे, आता हा महत्त्वाचा प्रश्न असेल. त्यानंतर मात्र हे सगळं तुम्हाला डॉक्युमेंटेशन करायचं आहे. आता बघूया आपण वन बाय वन प्रश्नांची उत्तर आपण बघणार आहोत. जसं की मराठा आरक्षण काय आहे निकष, दुसरं कधीपासून लागू होणार, मागील निकाल आणि चालू परीक्षा किंवा निकालावर त्याचा काय परिणाम होतो, EWS लागू असणार का, वन बाय वन आपण बघूया. बिफोर that थोडीशी हिस्ट्रीमध्ये आपण जाऊया. महाराष्ट्रामध्ये सध्या आरक्षण किती टक्के झालेलं आहे? मराठा आरक्षण हे झालं 10% लागू, हे 10% प्लस पूर्वीचे 62% असे टोटल 72% आरक्षण महाराष्ट्रामध्ये लागू झालं आहे. आता संविधानाच्या चौकटीत आपण जर बघितलं तर 50% वरती आरक्षण द्यायला मंजुरी नाहीये, पण ते ऑलरेडी 52% होतंच, EWS पकडून ते 62 झालं, पण EWS हे केंद्राने दिलेलं होतं. सो हे सगळे निकष आता 50% वर जर जाणार असेल आरक्षण तर त्याला काय निकष, मग संविधानाच्या चौकटीत कसं बसवायचं? मागील SC BC हे आरक्षण बसलंच नाही, मराठा आरक्षणाला पृथ्वीराज चव्हाणांनी पण त्यावेळेस आरक्षण दिलं होतं, पण ते पण बसलं नाही, मग याचे निकष काय? मग आता हे मराठा आरक्षण खरंच संसदेच्या चौकटीत किंवा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकणार तर नाही ना, हे पण थोडक्यात मी तुम्हाला काही उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. आता सध्या जे आपलं आरक्षण आहे ते बघा, अनुसूचित जाती म्हणजे SC त्याला आहे 13%, ST ला आहे 7%, त्यानंतर इतर मागास प्रवर्ग म्हणजेच OBC ज्यांना की 19% रिझर्वेशन आहे, 19 आहे, VJNT ज्याला NTA पण म्हणतात बरं जण SBC असेल तर हे सगळे मिळून एकूण 32% यांना जातो. मराठा समाज आरक्षण जर आता पकडलं, हे जे 10% त्यांना देण्यात आलं ते 10% आणि EWS आर्थिकदृष्ट्या मागास हे 10%, असं टोटल 72% आरक्षण गेलं, जे की 62 पर्यंत होतं, आता मराठा आरक्षण ऍड करून 72 झालंय. मग आता ह्या आरक्षणासंदर्भात ह्या आरक्षणाचं नाव काय, ह्या आरक्षणासाठी जे विधेयक पारित झालंय त्या विधेयकाचं नाव काय, तर विधेयकाचं नाव आहे महाराष्ट्र राज्य शैक्षणिक आणि सामाजिक मागास वर्गाकरता आरक्षण 2024 असं त्या विधेयकाचं नाव आहे. यामध्ये काही बेसिक प्रश्न मी तुम्हाला सांगतो. आरक्षण मिळालंय का? मराठा आरक्षण मिळालं का? येस, हे मराठा आरक्षण आता काल जे एक घेण्यात आलंय, म्हणजे विधानसभा आणि विधान परिषद यांच्या उमेदवारांनी, म्हणजे जे कोणी आमदार खासदार त्यांनी जे तिथे सह्या केलेल्या आहेत त्यानुसार हे पारित झालेलं आहे. एक दिवसीय अधिवेशन घेऊन हे सगळं त्यांनी पारित केलेलं आहे, सो लागू झालेलं आहे. पण आता लागू अजून झालं नाही, आरक्षण मिळालंय पण लागू झालंय का अजून नाही ते पण सांगतो मी. किती टक्के असेल मराठ्यांना आरक्षण? तर ते आहे 10% आरक्षण. अर्थात आता आरक्षण देण्याच्या काही तरतुदी आहेत की जेवढी लोकसंख्या आहे, लोकसंख्येच्या तुलनेत जेवढं तो जो समाज, त्याला आपण म्हणूया कास्ट किंवा वर्ग आहे, त्यानुसार त्याच्या 50% द्यायला हवं. जसं की आता बघितलं तर मराठा समाज जो आहे पूर्ण लोकसंख्येच्या अगेन्स्ट जर बघितला तर साधारणतः जवळपास 28-30% आहे, म्हणजे 14-15% भेटायला पाहिजे होतं आरक्षण, पण हरकत नाही, 10% आता दिलेलं आहे. कधीपासून लागू होणार आहे? तर लागू होण्यासंदर्भातले निकष असे आहे, विधानसभा आणि विधान परिषद यांच्या सदस्यांनी सह्या करून ते एकमताने पारित केलेलं आहे. आता ते राज्यपालांकडे जाणार, राज्यपाल, माननीय राज्यपाल त्याच्यावरती सही करतील आणि तिथून पुढे लगेच तातडीने ते लागू होणार आहे. म्हणजे त्या विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर होणार आहे आणि तो लागू होणार आहे. तो कायदा येईल, अजून आता लिखित स्वरूपात अजून आलेला नाहीये, पण एवढ्या राज्यपालांनी त्याच्यावर विचार करून सही करतील आणि मग तो विधेयकाचं रूपांतर कसं होणार आहे, कायद्यामध्ये होणार आहे. पुढे ओबीसीच्या प्रमाणे सर्व सवलत असणार का? आता बघा, हे जे आरक्षण देण्यात आलेलं आहे हे ओबीसी मधून दिलंय का? मागणी होती, मनोज जरांगे पाटील जे मराठीचे योद्धा आहेत ते मागणी करत होते, आम्हाला सगळे सोयरे जे आहेत ना, ज्यांचं कुणबीचं प्रमाणपत्र नाही त्यांना ओबीसी मधूनच द्या, वेगळं आम्हाला देऊच नका, जे आहेत त्यांना याच्यातच बसवा. पण इथे काय केलंय सरकारने की मराठा आरक्षण सेपरेट देऊन टाकलं त्यांना याच्यात टाकण्यापेक्षा. म्हणजेच ओबीसी मधून हे आरक्षण मिळालंय का नाही? ओबीसीचं जे आता सध्या आहे ते ॲज it is आहे, त्यांना ॲज it इजच मिळणार आहे सवलती, त्या मिळणार, त्याच्यात काही फरक पडणार नाहीये. सो ओबीसीच्या सवलती इथे मराठा आरक्षणाला लागू होत नाही. ओबीसी संदर्भातल्या वेगळ्या सवलती, तरतुदी वेगळ्या आणि ओपन आरक्षणच्या पण तरतुदी वेगळ्या. आता पुढे घ्या, किती टक्के मराठा समाजास याचा फायदा होणार? जवळपास आता इथे लक्षात घ्या, हे आरक्षण देत असताना अजून एक गोष्ट याच्यात त्यांनी सांगितली की उन्नत आणि प्रगत गटामध्ये मोडत नसलेला, म्हणजेच काय, इथे तुम्हाला नॉन क्रिमिनलची गरज आहे, NCL लागणार आहे. NCL सोडून जवळपास 80 ते 85% उमेदवार आहे ज्यांना याचा फायदा होणार आहे. म्हणजे उरलेले 10 ते 15, 20, 15 ते 20% उमेदवारांना ज्यांच्याकडे उत्पन्न जास्त आहे, नॉन क्रिमिनल आहेत, नॉन क्रिमिनल नाही त्यांच्याकडे, त्या उमेदवारांना होणार नाही. 85% पर्यंत उमेदवारांना फायदा होणार आहे. MPSC सरळ सेवा इतर स्पर्धात्मक परीक्षांना लागू असणार का? येस, ह्या सगळ्याच एक्झामला हे लागू असणार आहे. हे आरक्षण केंद्रात म्हणजे सरकारमध्ये, भारत सरकारमध्ये केंद्रात म्हणजेच महाराष्ट्राबाहेर लागू असेल का? म्हणजे ज्या की भारत सरकारच्या जागा निघतात बघा, सेंट्रलच्या जागा असतात बघा, जसं की रेल्वेच्या जागा निघाल्या, जसं की बँकिंगच्या जागा असेल सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, तिथे मात्र हे आरक्षण हे लागू नाही. मराठा आरक्षण हे मराठा आरक्षण फक्त आणि फक्त राज्यातच लागू आहे, महाराष्ट्र राज्यातच लागू आहे, महाराष्ट्राच्या बाहेर कोणत्याही राज्यात देशात हे लागू नाही. येते लक्षात. पुढे बघूया मग मराठा समाजात कुठे कुठे मिळणार आरक्षण, तर हे आरक्षण नेमकं कुठे आहे, आरक्षण देताना कुठे कुठे मिळतं, राजकीय आरक्षण मिळतं, त्यानंतर शैक्षणिक आरक्षण मिळतं, त्यानंतर नोकरीचं आरक्षण मिळतं. त्यापैकी कशाला लागू आहे, तर दोनच गोष्टींना लागू आहे. कोणत्या, राज्यात 10% मराठा आरक्षण लागू आहे शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये. शिक्षण आणि नोकरी ह्या दोनच ठिकाणी लागू आहे. राजकीय पटलावर तुम्ही गेलात तर राजकीयसाठी हे आरक्षण आहे का, नाही. राजकीय दृष्ट्या मराठ्यांना आरक्षण आहे का, तर मराठा समाजाचे योग्य तेवढे नेते सध्या सरकारमध्ये किंवा पॉलिटिक्समध्ये आहेत बाबा, त्यांची भरणा आहे, त्यामुळे त्यांना मिळालेलं नाहीये. ओके, सो शिक्षण आणि नोकऱ्यांमध्येच फक्त हे लागू करण्यात आलंय. विशेष अधिवेशनात विधेयक एकमताने मंजूर झालंय, स्वतंत्र प्रवर्गातून लाभ मिळणार. आता देत असताना ओपन कॅटेगरी जी कास्ट म्हणतो आपण, त्याला कास्ट नाही समजलंय, त्याला क्लास वर्ग समजलंय. सो स्वतंत्र प्रवर्गातून याला लाभ देण्यात येणार आहे. आता या संदर्भातलं बिल पण आलंय बघा, म्हणजे हे कच्चा मसुदा म्हणतो आपण त्याला, बिल पण आलेलं आहे सरकारचं. त्या बिलमध्ये पण त्यांनी सांगितलं आहे की राज्याच्या नियंत्रणातील बघा काय सांगितलं, शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरिता आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील म्हणजेच MPSC व पदांवरील नियुक्ती करता इतर जे पद आहेत त्याच्यात नियुक्ती करण्याकरिता हे मराठा आरक्षण लागू करण्यात आले. म्हणजे दोनच गोष्टींना, एक तर नोकरी, दुसरं म्हणजे शैक्षणिक सुविधेसाठी आहे. आरक्षण देण्याचा अधिकार राज्य सरकारला असतो का? येस, याच्या पाठीमागे पण SCBC केलं, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते त्यावेळेस पण मराठा आरक्षण देण्याचा प्रयत्न केला, आपले फडणवीस साहेब पण असताना त्यांनी पण प्रयत्न केला, उद्धव ठाकरे साहेब असताना प्रयत्न केला. सो याच्यावरून लक्षात येतं की अधिकार आहे, तर त्यात कलम कोणतं येतं, तुम्ही एक विद्यार्थी म्हणून जेव्हा विचार करतात बघा, आरक्षणाचा अधिकार राज्यांना आहेच. 102 कलम जेव्हा आलं होतं त्यावर राज्यांकडून हा अधिकार काढून घेण्यात आला होता, पण 105 नंबरची जी घटना दुरुस्ती आहे त्या घटना दुरुस्तीने हा अधिकार पुन्हा राज्य सरकारला देण्यात आला आहे. म्हणजे राज्य सरकार हे आरक्षण बसवू शकतं, आरक्षण संदर्भात निर्णय घेऊ शकतात. त्यानंतर हे आरक्षण लागू होण्यापूर्वी सुरू झालेल्या भरती प्रक्रियेसाठी काय तरतूद आहे? आता हे लागू जर होईल, आता 1-2 दिवसात 3 दिवसात लागू होईल, राज्यपालांची सही झाली की लागू होणार आहे. पण मग लागू जर झालं तर आता सध्या प्रोसेसमध्ये ज्या एक्झाम आहे त्याच्यावर त्याला काही परिणाम होईल का? तर अजिबात नाही, त्याला अजिबात काही परिणाम होणार नाही, काहीच होणार नाही. म्हणजे जेव्हा लागू होईल त्या तिथून पुढे ज्या ऍड येतील त्यासाठी लागू होतील किंवा त्या संदर्भात राज्य सरकार आपल्याला ते निकष सांगेल त्यानुसार ते लागू होणार. सो आता प्रोसेसमध्ये ज्या ऍड आहेत त्यांना काही तरतूद लागू नाही, त्यांना लागू नाहीच आहे. त्यांना फॉर्म भरताना जे जे आरक्षण दिलं होतं तेच आरक्षण तुम्हाला लागू असेल किंवा ते जे निकष होते तेच निकष तुम्हाला ह्या एक्झामच्या निवड यादीपर्यंत लागू असणार आहे. एखाद्या एक्झामचा फॉर्म भरला, एक्झाम बाकी आहे, जसं की आता ZPच्या काही परीक्षा बाकी आहे, मग त्यांना काय नाही, ते ज्या फॉर्म भरताना जे निकष तुम्हाला लागू होते ज्या प्रवर्ग आरक्षणासाठीचे तेच निकष कंटिन्यू असणार, त्यांना वेगळे काही निकष लागणार नाही किंवा याचा त्याच्यावरती इफेक्ट होणार नाही. किंवा ज्या एक्झामचे रिझल्ट लागले EWS मधून रिझल्ट जर लागले तर तुम्ही निवड झाली असेल, तुमचं सिलेक्शन झालं, तुम्ही नियुक्ती झाली असेल तर तुम्हाला इथून काही परिणाम होणार नाही. सेम शैक्षणिक प्रवेशाकरिता तुम्ही शैक्षणिक प्रवेश घेतला असेल तर त्याच्यावर काही इफेक्ट होईल का? काही इफेक्ट होणार नाही. राजकीय आरक्षण असणार का? तर नाही, राजकीय आरक्षण यामध्ये मराठ्यांना देण्यात येण्यात आलेलं नाहीये. इतर प्रवर्गाच्या आरक्षणावर याचा काही परिणाम झाला आहे का? नाही. इतर जे आरक्षण ॲज it is आहे त्यात काही धक्का लागलेला नाहीये, सगळं तसंच ठेवलेलं आहे. त्यानंतर आतापर्यंत EWS मधून आरक्षण घेणाऱ्यावर काय परिणाम? आता बघा, इथून पुढे मात्र काय होणार आहे, EWS Maratha समाजाला आता EWS आरक्षण नाही, बरोबर आहे. आता का नाहीये? जेव्हा हे लागू होईल, मराठा आरक्षण लागू झालं की EWS तुम्हाला लागू होणार नाही. EWS काय होतं, हे केंद्र सरकारने हे EWS आरक्षण दिलं होतं, हे राज्यामध्ये पण लागू केलं होतं आपण महाराष्ट्र राज्यामध्ये. पण हे आता इथून पुढे हे EWS certificate कोण होतं? मराठ्याच्याच उमेदवारांना होतं, मराठा समाजाच्या उमेदवारांना होतं. मराठा समाजाच्या उमेदवारांना कोण द्या, ज्यांचं नॉन क्रिमिनल किंवा उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे त्यांना लागू, किंवा त्याचे निकष होते बघा, आर्थिकदृष्ट्या निकष होते, तुमचं जमीन, तुमचं घर, तुमचं शेत जे काय होतं त्यानुसार होते निकष सगळे. सो त्यानुसार EWS आता मराठा समाजासाठी राहणार नाही इथून पुढे. मात्र ज्यांनी ज्यांनी आता EWS मधून फॉर्म भरले, एक्झाम बाकी, निकाल बाकी, निकाल लागले, त्यांना त्याच्यावरती काही इफेक्ट होणार नाही, हा एक मुद्दा लक्षात घ्या. हे आरक्षण लागू झाल्यानंतर EWS आरक्षण पण असणार का? तर नाही. हा मराठा आरक्षण लागू झालं तर EWS certificate किंवा EWS आरक्षण हे रद्द होणार आहे, ते राहणार नाहीये. ओके, जातीऐवजी वर्गाला लाभ देण्याचा सरकारची भूमिका. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की इथे कास्ट म्हणजेच काय, जात म्हणतो आपण त्याला, जात. आणि हा जो आहे वर्ग म्हणजे क्लास, क्लास म्हणजे काय, वर्ग, म्हणजे मराठा वर्गाला त्यांनी काय दिलंय, इथे आरक्षण दिलेलं आहे. कारण कास्ट म्हणून जेव्हा न्यायालयात प्रकरण जर गेलं तर ते बसवणं जरा अवघड होतं, पण एखाद्या वर्गाला तुम्ही ते आरक्षण देऊ शकता, एखाद्या आपत्कालीन स्थितीमध्ये देऊ शकता. ती स्थिती त्यांनी दाखवली पुढे, मी ते पण सांगतो तुम्हाला. पूर्वी लाभ घेतलेल्या आरक्षणाला <clears throat> धक्का नाही. ज्यांनी ज्यांनी आरक्षण घेतलेलं आहे, EWS असेल किंवा मराठामधलं आरक्षण घेतलं असेल त्याला काही धक्का न लागता हे आरक्षण देण्यात येणार आहे. आरक्षण टिकणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. बरेचसे जे मोठे मोठे याच्या संदर्भात विधेयक मांडणारे किंवा ज्यांना ज्यांना नॉलेज आहे असे लोक जे सांगतात किंवा असे व्यक्ती जे सांगतात की त्यांनी सांगितलं हे टिकेल का, तर वेगवेगळी मतमतांतर आहे. पण बघूया सरकार काय म्हणतंय. तर सरकार याला म्हणतंय की लोकसंख्या, मराठा समाजाची लोकसंख्या 28% आहे, त्यानुसार जर बघितलं तर 14% आरक्षण देणं गरजेचं होतं.
त्यातील कुणबी प्रमाणपत्र मिळू शकणारे, ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार ते सोडले आणि वार्षिक उत्पन्न अधिक असलेले उमेदवार जर सोडले तर जवळपास यानंतर उर्वरित 10% घटकाला म्हणजे 10% आरक्षण उर्वरित घटकाला मराठामधून देण्यात आलेलं आहे 10%. त्यानंतर जातीच्या म्हणजेच कास्ट, मला आता बोललो बघा, जातीच्या नावे दिलेले आरक्षण न्यायालयात टिकत नाही, पण विशिष्ट प्रवर्गाला, विशिष्ट वर्गाला म्हणजेच क्लासला दिलेले आरक्षण टिकते. हा पूर्वानुभव लक्षात घेऊन मराठा समाजाला म्हणजेच क्लासला आरक्षण देत आहोत अशी भूमिका सरकारने घेतली. त्या संदर्भात त्यांनी एक केस पण स्टडी केली, त्या केसचा पण इथे त्यांनी उल्लेख केला बघा. या आरक्षणाला न्यायालयात आव्हान दिले तर काय होईल? आता न्यायालयात आव्हान देणारच आहे, कोणी कोणी आरक्षणाच्या विरुद्ध हे आव्हान घेत असं SCBC झालं होतं, मराठा समाजाचं आरक्षण यापूर्वी पण देण्यात आलं होतं, पण त्याला काय केलंय ते कोर्टामध्ये याचिका टाकली. सो इथे जर आरक्षण याला कोणी जर आव्हान दिलं तर काय होऊ शकतं? विशेष खबरदारी घेतल्याचा दावा आहे, सरकारने दावा केला आहे की आम्ही विशेष खबरदारी घेतली. हे आरक्षण निश्चित करत असताना राज्य मागासवर्ग आयोगाने इंदिरा सहानी, बघा इंदिरा सहानीचा खटला आहे, तो खटला पूर्ण मी तुम्हाला सांगत नाही, पण एवढं लक्षात ठेवा, इंदिरा सहानीच्या खटल्यामध्ये असं झालं होतं की आपत्कालीन स्थितीमध्ये एखादा निर्णय जो <clears throat> नियम आहे तो बदलू शकतो, बरोबर आहे. तसंच इथे आपत्कालीन स्थिती, अपवादात्मक परिस्थितीमध्ये आरक्षणाची 50% असलेली मर्यादा ओलांडता येते. आता आपल्या संविधानामध्ये 50% वरती आरक्षण देताच येत नाही, 50% देता येत आपल्याला, त्याच्यावरती देता येत नाही. म्हणजे जेवढी लोकसंख्या आहे 100% जर लोकसंख्या असेल तर 50% आरक्षण देणार आपण, 50%च्या वर जाता कामा नये, वर जाता कामा नये. मग त्यानुसार 100% OBC किती आहे, OBC जर असेल फॉर एक्झाम्पल OBC 38% जर जनता असेल तर त्यांना 19% आरक्षण देण्यात आलेलं आहे. जसं की SBC ची आरक्षण संख्या जर आरक्षण लोकसंख्या 10% असेल तर यांना 5% आरक्षण मिळेल. मराठा समाजाची लोकसंख्या जर 20% आहे एकूण लोकसंख्येच्या तुलनेत तर त्यांना 10% आरक्षण, म्हणजेच काय 50% आरक्षण देण्याची तरतूद आपल्या संविधानामध्ये आहे. मात्र हे जर आरक्षण बघितलं तर हे 50% ओलांडून जातं, म्हणून त्याला काय इंदिरा साहनीचा जो खटला आहे तो इथे त्याला काय केलं त्यांनी वापरला आहे, त्याचा आधार घेतलेला आहे आणि अपवादात्मक परिस्थितीमध्ये आरक्षण 50% वरती जाऊ शकतं हे पण सरकारने आता सांगितलेलं आहे. कायदा काय सांगतो मग इथे कसे आणि कुठे मिळणार आरक्षण? बघा, राज्य शासनाच्या अखत्यारीमध्ये शैक्षणिक संस्था आणि शासकीय आणि निमशासकीय सेवेतील नोकरीकरिता हे आरक्षण लागू असणार आहे, पहिला मुद्दा. दुसरं काय, मराठा समाजातील विद्यार्थ्यांना अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांच्या व्यतिरिक्त सर्व विद्यापीठासह ज्यांना सरकारचे सहाय्यक अनुदान मिळते अशा सरकारी मालकी आणि नियंत्रण असलेल्या राज्यातील शैक्षणिक संस्था, अनुदानित आणि विनाअनुदानित खाजगी शिक्षण संस्थांमध्ये हे 10% आरक्षण दिले जाणार आहे. म्हणजे खाजगी शिक्षण संस्थांमध्ये जी विना अनुदानित आहे तिथे सुद्धा हे आरक्षण लागू असणार आहे, बरोबर. राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील व सरळ सेवा भरतीच्या एकूण नियुक्त्यांच्या 10% जागा मराठा समाजाला राखीव ठेवण्यात येतील. म्हणजे MPSC मार्फत जेवढ्याही जागा येतात त्याला पण लागू आहे आणि सरळ सेवेमार्फत जेवढ्या जागा येतात त्या सगळ्या स्पर्धात्मक परीक्षेला 10% आरक्षण मराठा समाजाला मिळणार आहे. सो अशा पद्धतीने हे आरक्षण थोडक्यात मी तुम्हाला सांगितलंय. अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक पण करत चला, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो. खूप खूप धन्यवाद.